आणि राहुल आव्हाड यांचं मनापासून मी अभिनंदन करेन की त्यांनी या 6 महिन्यामध्ये सातत्याने पाठपुरावा करून 700 कोटी रुपयांच्या विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन या ठिकाणी केलेलं आहे. मग त्या ठिकाणी 130 कोटीचं मलशुद्धीकरण केंद्र असो, 488 कोटी रुपयाची भुयारी गटाराची योजना असो, 31 कोटी रुपयाचं या ठिकाणी शहराच्या पाणी पुरवठ्याचा विषय असो, 10 मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते असो, नव्याने झालेलं पोलीस स्टेशनचं बांधकाम असो किंवा संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत आमच्या 4000 पेक्षा जास्त भगिनींना मदत करणं असो, 5000 कामगारांना कामगार कल्याणच्या अंतर्गत त्या ठिकाणी मदत करणं असो, अशा विविध बाबी या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी केल्या. आणि आज एक मोठी सुरुवात, एक अतिशय दमदार अशा प्रकारची सुरुवात ही त्यांच्या माध्यमातून झाली. काही काही अडचण नाही, काही शांत बसा, काही प्रॉब्लेम नाही आहे. थोडा दूर निघाला तिकडे, पण आता काही नाही आहे. आज खरं म्हणजे आपल्या सरकारला जवळपास 6 महिने झाले आणि या 6 महिन्यामध्ये पहिल्यांदा आपण 100 दिवसाचा कार्यक्रम केला. या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये कार्यालयांमध्ये अशी स्पर्धा लावली की ज्या कार्यालयाने 3-3, 4-4 वर्षात कामं केली नव्हती असेही कार्यालय अत्यंत वेगानं काम करायला लागले आणि लोकाभिमुखता वाढवणं, लोकांचे प्रश्न सोडवणं, कार्यालयीन सुधारणा करणं अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण केल्या आणि 100 दिवसाचा एक यशस्वी कार्यक्रम आपण केला. हा कार्यक्रम झाल्यानंतर आता 150 दिवसाचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलेला आहे आणि या 150 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये 3 टप्पे त्याचे आपण केले आहेत. त्यातला एक टप्पा आहे विकसित महाराष्ट्र 2047, म्हणजे भारताला 100 वर्ष पूर्ण होतील तेव्हा महाराष्ट्र कसा असेल विकसित महाराष्ट्राचं आपलं स्वप्न काय आहे आणि त्याचा रोडमॅप काय आहे याचा आराखडा आपण तयार करू. त्या आराखड्यामध्ये पहिला टप्पा 2029 हा असेल आणि 2029च्या टप्प्याकरता दरवर्षी आपली उद्दिष्ट काय या संदर्भातला आराखडा आपण तयार करतो. दुसरा आराखडा 2035चा तयार करतो. महाराष्ट्र 75 वर्षाचा होईल त्यावेळी महाराष्ट्रातल्या जनतेला आम्ही नेमकं काय देणार आहोत या संदर्भातला आराखडा असेल आणि अर्थातच 2047चा आराखडा असेल. आणि यासोबत या संपूर्ण कार्यक्रमाचा दुसरा भाग हा ई गव्हर्नन्सचा आहे. आमचा प्रयत्न असा आहे की राज्य सरकार आणि राज्याची विविध अंग, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषदा असतील, पंचायत समित्या असतील, ज्या ज्या सेवा आपण देतो या सगळ्या सेवा ऑनलाईन आणायच्या. कुठल्याही व्यक्तीला कुठलीही सेवा मागण्याकरता सरकारच्या कार्यालयातच जाण्याची आवश्यकता पडू नये, तो ऑनलाईन सगळ्या सेवा प्राप्त करू शकेल अशा प्रकारची ई गव्हर्नन्सची व्यवस्था आपण करतो. ज्याचा दुसरा टप्पा काय असणार आहे? दुसरा टप्पा असणार आहे या सगळ्या सेवा व्हॉट्सअपवर उपलब्ध करून द्यायच्या. म्हणजे व्हॉट्सअपवरनं तुम्हाला जन्माचा दाखला मिळेल, व्हॉट्सअपवरनं तुम्हाला इन्कमचा दाखला मिळेल, व्हॉट्सअपवरनं तुम्हाला सातबारा मिळेल, व्हॉट्सअपवरनं तुम्हाला फेरफार करता येईल. सगळ्या गोष्टी या व्हॉट्सअपच्या माध्यमातून करता येतील. म्हणजे कोणत्या सरकारी कार्यालयामध्ये चकराच मारण्याची गरज पडणार नाही. कुठल्या बाबूला कोणाला नमस्कार, चमत्कार, वजन ठेवा वगैरे या सगळ्या गोष्टीतनं महाराष्ट्राला मोकळं करत अतिशय पारदर्शी कारभार महाराष्ट्रात आणण्याकरता हा 150 दिवसाचा टप्पा आपण हातामध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यानंतरच्या काही महिन्यांमध्ये हा पूर्णपणे आपण रोल आउट करणार आहोत. आणि म्हणून एका शाश्वत विकासाकडे महाराष्ट्राला नेण्याचा आपला प्रयत्न आहे. आज आपल्याला माहिती आहे, मागच्या काळामध्ये कोल्हापूर आणि सांगली या दोन जिल्ह्यांमध्ये विशेषतः 2019ला आलेला महापूर हा आपण सगळ्यांनी बघितला आणि इतकी भयानक परिस्थिती त्या काळामध्ये झाली. आणि ज्यावेळेस आम्ही त्या महापुराचं विश्लेषण केलं त्यावेळी असं लक्षात आलं की दरवर्षी आपल्या क्षेत्रामध्ये इतका जास्त पाऊस पडतो आणि तो इतक्या कमी कालावधीत पडतो की त्यामुळे नद्यांचं, नाल्यांचं, ओढ्यांचं आउटफ्लँकिंग होतं आणि संपूर्ण भागामध्ये मोठ्या प्रमाणात पूर येतो. आणि म्हणूनच 2019 सालीच मी वर्ल्ड बँकेसोबत एक प्रकल्प तयार केला आणि फ्लड डायव्हर्शन अशा प्रकारे हे वाहून जाणारं पाणी, पुराचं पाणी डायव्हर्ट करून आपल्याकडच्या दुष्काळी भागांमध्ये न्यायचं आणि पलीकडे मराठवाड्यातले दुष्काळी भागांमध्ये न्यायचं. त्याला आपण त्याच काळात मान्यता दिली, परंतु दुर्दैवाने मध्ये 2.5-3 वर्ष तो थंड पडला होता. मागच्या 2 वर्षात त्याला गती दिली आणि मला सांगताना आनंद वाटतोय की पुढच्या 15 दिवसामध्ये या प्रकल्पाचा आम्ही टेंडर काढतो आहोत आणि हा प्रकल्प पूर्ण झाला तर या भागामध्ये कुठेही पुराची समस्या उरणार नाही आणि त्याच्यासोबत इकडच्या सगळ्या तलावांना भरून घेण्याकरता त्यात आपण व्यवस्था करतो. म्हणजे सगळे तलाव भरून हे उरलेलं पाणी आपण मराठवाड्याकडे डायव्हर्ट करणार आहोत. आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून आज अलमट्टीची उंची वाढल्याबरोबर आपल्या समोर प्रश्न उभे राहतात. आपण ती लढाई तर करतोच आहोत, आपण त्यात कुठेही मागे हटणार नाही. आपण कर्नाटकलाही सांगितलंय आणि मी राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांना सांगितलं, आवश्यकता असेल तर सुप्रीम कोर्ट पर्यंत लढाई करा, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या लोकांवर पुराचं संकट तयार होईल अशी ही परिस्थिती निर्माण होऊ देऊ नका. कालच त्या संदर्भातली बैठक आपण केली आहे आणि त्या माध्यमातून आवश्यकता असेल तर सुप्रीम कोर्ट पर्यंत आपण लढणार आहोत. पण त्याच वेळी हा प्रकल्प जर झाला तर त्यांनी अलमट्टीची उंची वाढवली तरीही आपल्याला पुराचा धोका संभवणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था आज या माध्यमातून आपण करतोय. आणि मला देखील आश्चर्य वाटलं की ज्यावेळी आपण हे एक्सेस पाणी किती आहे खासदार साहेब याचा आढावा घेतला, तुम्हाला आश्चर्य वाटेल, 150 TMC पाणी आहे जे पुराच्या माध्यमातून वाहून जातं समुद्रामध्ये, म्हणजे तुमच्याकडे हाहाकार मचवतं. या पाण्याचा योग्य उपयोग आपण केला तर अर्धा महाराष्ट्राचा दुष्काळ हा आपण दूर करू शकतो. आणि म्हणून ही अतिशय पथदर्शी योजना आपण या ठिकाणी तयार केलेली आहे. आज आपण पाहतो एकीकडे इतकं पाणी आहे आणि दुसरीकडे इचलकरंजीला पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ आहे. खरं म्हणजे मी तुम्हाला सांगतो, राहुल आवाडे कुठेही भेटले तरी त्यांच्या डोक्यामध्ये इचलकरंजी पाणी पुरवठा योजनेचं काय, म्हणजे हे जर हे मला अंत्ययात्रेत मैतीतही भेटले तरी बाजूला हळूच येऊन उभे राहतात. साहेब, ते आपलं इचलकरंजीचं पाणी पुरवठ्याचं थोडं राहिलंय, आपण आश्वासन दिलं होतं, ते जरा करून टाका. अरे म्हटलं, जरा मय्यत पूर्ण होऊ द्या, त्या अग्निबिग्नी देऊ, मग आपण त्याचा निर्णय करू. पण ते काही सोडत नाही. म्हणजे चांदोबामध्ये लहानपणी आम्ही गोष्ट ऐकली होती की ते काय वेताळ ते प्रेत खांद्यावर घेऊन चालू लागला. त्या प्रकारे किती गोष्टी त्यांना सांगितल्या तरी सगळं फिरून फिरून ते आमच्या इचलकरंजीच्या पाणी पुरवठा योजनेचं काय याच्यावरच. आणि आता तर इचलकरंजीचे लोक एवढे हुशार आहे. मी 6 महिन्यापूर्वी आलो होतो त्यावेळेस सांगितलं होतं इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न आम्ही सोडवू. मी येणार म्हटल्याबरोबर माझ्या भाषणाच्या क्लिप काढल्या आणि अख्ख्या इचलकरंजीत फिरवून टाकल्या. बघा, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं. अरे बाबांनो, आजचा प्रश्न नाही आहे, 30-40 वर्षापासून प्रश्न या ठिकाणी आहे. तो लगेच 3-4 महिन्यात सुटेल असं नाही, पण आता तो सोडवण्याकडे आम्ही निघालेलो आहोत. मध्यंतरी एक बैठक आपण घेतली, काय काय त्याच्यावरचे उपाय असू शकतात या संदर्भात सगळ्या उपायांचा विचार झाला. त्यातला इचलकरंजी करता सगळ्यात चांगला उपाय कुठला असू शकेल या संदर्भात आपण एक समिती तयार केली आणि त्यांना आपण सांगितलंय की तुम्ही तुलनात्मक अभ्यास करून कुठला आपण प्रकल्प घेतला की ज्याच्या माध्यमातून आपल्याला या शहराला पाणी देता येईल, शाश्वततेनं देता येईल आणि कमीत कमी विरोधातनं देता येईल. कारण कोल्हापूर जिल्हा जरा आमच्या असा ऍक्टिव्हिस्ट जिल्हा, इथे कुठलाही निर्णय घ्यायचा तर 5 लोक, 5 पुढारी उभे राहतात, हे करू नका म्हणून, 5 पुढारी उभे राहतात करा म्हणून. त्यामुळे अशा प्रकारचा मार्ग काढण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे मी खऱ्या अर्थानं प्रकाशांना तुम्हालाही सांगतो की तुम्ही जे काही उपाय सुचवलेले आहेत, आपलं कमिटमेंट आहे इचलकरंजीला पाणी द्यायचं, नसेल तर पाणी शोधून काढू, पण पाणी द्यायचं आहे तर आपल्याला द्यायचंच आहे. त्या संदर्भात येत्या काळात लवकरात लवकर उचित अशा प्रकारचा निर्णय हा इचलकरंजी करता आपण घेऊ आणि हे पाणी निश्चितपणे या शहराकरता आणण्याचा आपला प्रयत्न असेल. आज याच सोबत एक अजून महत्वाचा विषय की इचलकरंजीला आम्ही महानगरपालिका तयार केली, पण महानगरपालिका तर झाली पण त्याच्याकरता निधी हा कमी पडतो आणि म्हणून पूर्वीच्या ज्या महानगरपालिका होत्या किंवा ज्या अस्तित्वात आल्या त्यांना LBT वर आधारित आम्ही GSTचा परतावा दिला. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाच तो निर्णय आपण घेतला. पण या नुकत्याच झालेल्या महानगरपालिकांमध्ये LBT हा विषय नसल्यामुळे आता याला कशा पद्धतीनं आपल्याला निधी देता येईल हा प्रयत्न चाललाय. पण मी तुम्हाला काळजी करू नका राहुलजी, <clears throat> मी तुम्हाला आश्वस्त करतो की इचलकरंजी महानगरपालिकेला जीएसटीच्या परताव्याचा निर्णय पुढच्या 2 महिन्यामध्ये आम्ही निश्चितपणे करू आणि चांगला निर्णय आम्ही करू. म्हणजे तुम्ही जे मागता आहे आणि तुम्हाला जे देय आहे या दोघांचाही विचार करून आपण अशा प्रकारचा निर्णय करू जेणेकरून इचलकरंजीच्या विकासाकरता आपल्याला उत्तम अशा प्रकारचा प्रयत्न करता येईल. यासोबत एक अजून महत्वाची गोष्ट आहे, हे आमचं मँचेस्टर आहे, कारण या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात वस्त्रोद्योग आहे, ही वस्त्रनगरी आहे. अनेक अडचणींचा सामना करत ही वस्त्रनगरी त्या ठिकाणी काम करत असते. मागच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की वस्त्रोद्योगाला मदत करण्याकरता आपण 27 HPच्या वर 1 रुपये आणि त्याच्या खाली 75 पैसे अशा प्रकारचं विजेची सवलत ही या ठिकाणी दिली. पण आज ज्यावेळेस चर्चा चालली होती त्यावेळेस मला एक गोष्ट पटली की आपण जर पुढचे 20-25 वर्ष सवलतीच्या दरानं दर वाढणार नाही अशा पद्धतीनं या ठिकाणी दरांची रचना करू शकलो तर निश्चितपणे प्रकाशांना म्हणाले तसं या ठिकाणून मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट देखील आपल्याला करता येईल. आणि म्हणून मी आज या निमित्ताने आपल्याला आश्वस्त करतो की आपल्या या इचलकरंजी करता आपण सोलारचं नेट मीटरिंगची एक योजना तयार करू की ज्या योजनेमुळे पुढचे 25 वर्ष एकाच दरामध्ये तुम्हाला वीज मिळेल, सवलतीच्या दरात वीज मिळेल आणि विजेच्या संकटामुळे आमचा जो वस्त्रोद्योग हा अडचणीत असतो तो आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी बाहेर काढू. खरं म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये थोडं सोलरच्या रेडिएशनचा प्रॉब्लेम आहे, पण आसपासच्या जिल्ह्यामध्ये आपण सोलर पार्क तयार करू शकतो. तशा प्रकारचा सोलर पार्क तयार करून त्या माध्यमातून नेट मीटरिंगचा उपयोग करून इथे आपल्याला मोठी सवलत आपल्या या वस्त्रोद्योगाला देता येईल आणि त्या दृष्टीनं देखील निश्चितपणे येत्या काळामध्ये आपण कारवाई करू. आणि हे सगळं करत असताना शेवटी पंचगंगेचं प्रदूषण हे दूर करणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे.
काही आपण STP केले आहेत, काही STP करतोय, पण तेवढंच करून चालणार नाही. तर जवळपास 70 छोट्या मोठ्या गावांचे, नगरपंचायतींचे, ग्रामपंचायतींचे एफ्लुएंट पाणी सगळं हे त्या ठिकाणी पंचगंगेमध्ये जातं आणि म्हणून याचा एक एकात्मिक आराखडा आपण तयार केलेला आहे. केंद्र सरकारशी आपलं बोलणं चाललेलं आहे आणि त्या माध्यमातून त्याला देखील निधी उपलब्ध करून देऊन पुढच्या काळामध्ये पंचगंगेत जाणारा पाण्याचा थेंबन थेंब हा कशा प्रकारे ट्रीट करता येईल हा आपला प्रयत्न असणार आहे. अर्थात या प्रकल्पाला काही कालावधी लागणार आहे, हा काही लगेच 2 महिन्यात 3 महिन्यात असे प्रकल्प पूर्ण होत नसतात, पण त्याची सुरुवात झाली तरच आपल्याला पंचगंगेला प्रदूषणापासून मुक्त करता येईल आणि म्हणून आपला निश्चितपणे अशा प्रकारचा प्रयत्न आहे. आज या निमित्ताने मी एवढंच सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आल्यानंतर मोठ्या प्रमाणात आपण विकासाची कामं असतील, प्रशासकीय सुधारणा असतील, याच्यावर भर दिलेला आहे. पारदर्शी प्रामाणिकतेनं सरकार चाललं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे आणि या माध्यमातून महाराष्ट्राला पुन्हा एकदा नंबर 1 करायचा आपला प्रयत्न आहे. आणि याकरता देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी हे पूर्ण ताकदीनं महाराष्ट्राच्या पाठीशी उभे आहेत. आपल्याला पाहिजे तो निधी त्यांच्या माध्यमातून मिळतोय आणि मला अतिशय आनंद आहे की आज आपल्या देशाच्या सेनेनं आणि आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांना हे दाखवून दिलं की भारताकडे वाकडी नजर करून कोणी बघितलं तर भारत घुसून मारणारा भारत आहे, हा सोडणारा भारत नाहीये. आज आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी सिंदूर लावून आल्या आहेत, कारण या देशामध्ये ज्यावेळी पाकिस्तानी प्रशिक्षित आतंकवाद्यांनी पहलगाममध्ये आमच्या 27 अशा निष्पाप भावांना मारून टाकलं, मुलीसमोर बापाला मारलं, मुलासमोर बापाला मारलं, बायकोसमोर नवऱ्याच्या डोक्यामध्ये बंदूक गोळी त्या ठिकाणी मारली आणि छिन्न विछिन्न करून टाकलं. इतकं भयानक अशा प्रकारचं ते प्रकरण, ती घटना आपण सगळ्यांनी बघितली. आणि त्याच वेळी देशाचे प्रधानमंत्री मोदीजींनी सांगितलं होतं, जिन नापाक इरादों ने हमारे लोगों को बर्बरता के साथ मारा है, मैं उन्हें मिट्टी में मिलाकर ही दम लूंगा. आणि आपण बघितलं भारताची ताकद काय आहे. भारताने केवळ 23 मिनिटामध्ये, 23 मिनिटामध्ये पाकिस्तानमध्ये घुसून आतंकवाद्यांच्या प्रशिक्षणाचे 9 आतंकवादी अड्डे हे तहस नहस करून टाकले. तिथला एकही माणूस जिवंत राहिला नाही.
मसूद अझर असो, हफीज सईद असो, यांच्या सहित सगळ्यांच्या परिवारासहित त्या ठिकाणी मोठी हानी पाकिस्तानला पोहोचवण्याचं काम आपण केलं. आणि ऑपरेशन सिंदूरचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय आहे, तर पंजाबच्या सिंधच्या आतल्या भागामध्ये ज्या ठिकाणी पाकिस्ताननी आतंकवाद्यांचे अड्डे तयार केले होते, हा विचार करून इथपर्यंत तर भारतीय सैन्य, भारतीय नौसेना आणि भारताचे मिसाईल पोचूच शकत नाही अशा प्रकारचा विचार करून ज्या ठिकाणी त्यांनी ते तयार केले होते, त्यांना माहितीच नव्हतं भारताची ताकद काय आहे. त्याही ठिकाणी आमच्या सेनेनं, आमच्या वायुसेनेनं आणि आमच्या मिसाईल्सनी असा हल्ला केला की एक इंच देखील त्या ठिकाणी त्यांचं बांधकाम उरलं नाही. सगळं राख करण्याचं काम आणि मट्टी पलीत करण्याचं काम हे आमच्या सेनेनं करून दाखवलं. आणि बंधू भगिनींनो, त्यानंतर पाकिस्तानने आपल्यावर आक्रमण करण्याचा प्रयत्न केला. मला या गोष्टीचा अभिमान आहे, पाकिस्ताननी मोठ्या प्रमाणात ड्रोन पाठवले, त्यांचा एकही ड्रोन आमच्यावर हल्ला करू शकला नाही. त्यांचे 500 पेक्षा जास्त ड्रोन आमच्या सेनेनं हवेतच उडवून टाकले. त्यांनी त्यांचं मिसाईल पाठवलं, त्यांनी खूप त्याची प्रसिद्धी केली होती. हे मिसाईल म्हणजे ब्रह्मोसला आमचं उत्तर आहे, अशा प्रकारचे मिसाईल टाकले आणि अशा पद्धतीनं टाकलं की दिल्लीवर मिसाईल पडलं पाहिजे. दिल्ली तर सोडाच, भारताच्या हद्दीत घुसायच्या आधीच आमच्या सेनेनं त्यांचं मिसाईल हे हवेतच त्या ठिकाणी तहस नहस करून टाकलं. एक इंच देखील आमच्या भूमीला ते त्या ठिकाणी अडचण करू शकले नाही, आमच्या भूमीवर अतिक्रमण आक्रमण करू शकले नाही. पाकिस्तानच्या लक्षात आलं, त्यांच्याकडे अशा प्रकारचं शस्त्रच नाही की जे भारताच्या भूमीला टच करू शकेल, स्पर्श करू शकेल. पण त्याच वेळी भारताने जवाबी हमला केला आणि आमचे ब्रह्मोस ज्यावेळी पाकिस्तानमध्ये गेले, त्यांचे एअरबेस, त्यांचे मिलिटरी बेस सगळेच्या सगळे आपण उद्ध्वस्त करून टाकले. अशी अवस्था आली, पाकिस्ताननी ज्या ठिकाणी F-16 park करून ठेवले होते ती त्यांची हवाई पट्टी उद्ध्वस्त झाली, तो त्यांचा एअरबेस उद्ध्वस्त झाला. ज्या ठिकाणी शस्त्रास्त्र दारुगोळा ठेवला होता ते आपण उद्ध्वस्त करून टाकलं. आणि मग त्याच वेळी पाकिस्तानच्या लक्षात आलं की आता आपण भारताचा मुकाबला करू शकत नाही. मग जगातल्या लोकांना फोन करणं सुरू केलं, तुम्ही मध्यस्थी करा, तुम्ही मध्यस्थी करा, तुम्ही भारताला सांगा आम्हाला युद्धविराम पाहिजे.
अनेक देशांनी भारताला विनंती केली, युद्धविराम करा. भारताने सांगितलं, तुमच्या मध्यस्थीने करणार नाही, पाकिस्तानला सांगा त्यांनी आम्हाला फोन करून विनंती केली पाहिजे, त्यांनी गुडघे टेकले पाहिजे तर भारत युद्धविराम करेल. आणि मग पाकिस्तानच्या डीजीएमओने फोन करून सांगितलं, आम्ही तात्काळ सगळे हल्ले बंद करतो, तुम्ही ब्रह्मोसचे हल्ले आमच्यावरचे बंद करा. अशा प्रकारे त्यांनी सांगितल्यानंतर आणि त्यांनी गुडघे टेकल्यानंतर आपण ऑपरेशन सिंदूर त्या ठिकाणी थांबवलं. आणि म्हणून बंधू भगिनींनो, हा नवीन भारत संपूर्ण दुनियेने पाहिला की ज्या भारतानं हल्ले केले पण सैनिकी तळ, ज्यांनी आतंकवाद्यांचे ठिकाणे उद्ध्वस्त केले, आम्ही पाकिस्तानवर सिव्हिलियन भागात कुठलाही हल्ला केला नाही, पण त्यांच्या मिलिटरीच्या तळांना त्या ठिकाणी ठोकण्याचं काम हे आमच्या सेनेनं केलं. आणि म्हणूनच भारताची सेना ही किती अजेय सेना आहे यातनं हे लक्षात आलं. एकदा आपल्या सेनेकरता जोरदार टाळ्या वाजवून आपल्या सेनेचं अभिनंदन करूया. आणि या सेनेला नेतृत्व देणारे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या निर्धाराला देखील एकदा जोरदार सलाम आपण सगळे मिळून करूया. सगळ्यात महत्वाचं, या युद्धाचं जर काही उपलब्धी असेल तर या युद्धामध्ये भारताने वापरलेले बहुतांश शस्त्र आणि अस्त्र हे मेक इन इंडिया होते. हे मोदी सरकारच्या काळात तयार झाले होते. ज्यावेळेस मोदीजी 2014ला म्हणायचे मेक इन इंडिया, त्यावेळेस लोक त्या ठिकाणी जुमला म्हणायचे, पण ते करून दाखवलं. आज परिस्थिती अशी आहे, जगातले 50 पेक्षा जास्त देश भारताला म्हणतायत, ब्रह्मोस आम्हाला द्या, तुमची टेक्नॉलॉजी आम्हाला द्या, तुमचे अँटी ड्रोन गण आम्हाला द्या. अशा प्रकारे आता सैनिकी क्षेत्रातही भारताने एक नवीन भरारी मारली आहे. पण मला आश्चर्य वाटतं, एकीकडे भारतीय सेनेच्या शौर्याबद्दल आमचा राहुल या ठिकाणी एक मोठा जुलूस काढतो, तिरंगा यात्रा काढतो, 2.5 किलोमीटरचा तिरंगा घेऊन या ठिकाणी फिरतो. आणि एक दुसरा राहुल पण आहे, तो दुसरा राहुल रोज विचारतो, किती विमानं पडले, कसे ड्रोन पडले, कोणी पडले, कसे पाडले. मी तुम्हाला खरंच सांगतो, आतापर्यंत मी पाक ऑक्युपाईड काश्मीर ऐकलं होतं. जीवनात पहिल्यांदा माझ्या लक्षात आलं, आपल्याला केवळ पाक ऑक्युपाईड काश्मीर हा धोका नाही आहे, पाक ऑक्युपाईड काँग्रेस हा आता नवीन धोका तयार झालाय. कारण या काँग्रेसी लोकांची सगळी मानसिकता ही पाकिस्तानी लोकांनी हायजॅक केलेली आहे. जे प्रश्न पाकिस्तानने विचारले पाहिजे ते प्रश्न आता राहुल गांधी आणि त्यांचे चेले चपाटे या ठिकाणी विचारायला लागले. किती ड्रोन पडले? आणि एकाने तर काय शोध लावला, तो म्हणाला, अरे म्हणाला, ते तर पाकिस्ताननी 15-15 हजाराचे चायनीज ड्रोन पाठवले होते, तुम्ही 15 लाखाचे मिसाईल कसे पाठवले? आता या मूर्खांना हेही माहित नाही की युद्धाचे ड्रोन आणि शेतीचे ड्रोन यात फरक आहे. शेतीची फवारणी करण्याचा ड्रोन हा युद्धावर पाठवला जात नाही. पण मूर्खांना समजवणार कोण? आणि त्याच्याकरता मिसाईल नाही डागावं लागत, आपल्या अँटी ड्रोन गन अशा आहेत. आणि मला सांगितलं पाहिजे, एका वेळी 64 ड्रोनवर मारा करणारी अँटी ड्रोन गन ही जगामध्ये केवळ भारताने तयार केलेली आहे, ही अमेरिकेजवळ देखील नाही आहे. पण या मूर्खांना समजवेल कोण? यांच्या डोक्यात पाकिस्तानी व्हायरस घुसलाय आणि त्या पाकिस्तानी व्हायरसने यांची जी डोक्यातली हार्ड डिस्क आहे ती करप्ट केलेली आहे. आणि म्हणून हे अशा प्रकारचे प्रश्न विचारतात. आणि म्हणूनच ऑपरेशन तिरंगाच्या माध्यमातून एक नवीन भारत, एक मजबूत भारत, एक घुसून मारणारा भारत, एक तिरंगा घेऊन उभा असलेला भारत हा जगाने पाहिला. आणि आमच्या महिलांचं सिंदूर पुसण्याचं काम कोणी करेल तर त्याला घुसून मारण्याची ताकद आमच्या भारतामध्ये आहे, हे दाखवण्याचं काम आज भारताने या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, अशा प्रधानमंत्र्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि पुन्हा एकदा इचलकरंजीकरांना आणि कोल्हापूरकरांना सांगतो, सरकार तुमचं आहे, सरकार तुमच्या पाठीशी आहे, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. एक अजून चांगला उपक्रम आज या ठिकाणी आपण सुरू केला, तो म्हणजे अटल एआय. अटल एआयच्या माध्यमातून शेतीच्या क्षेत्रामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे प्रयोग आपण करतो आहोत. या माध्यमातून आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रयोग करून प्रिसिशन पद्धतीची शेती केली तर उत्पादकता 1.5 पटीनं आपल्याला वाढवता येते. आणि तोच प्रयोग या ठिकाणी केल्याबद्दल या जवाहर सहकारी साखर कारखाना आणि डीकेटी कॉलेजचं देखील मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर आभारासाठी जिल्हा भाजप अध्यक्ष माननीय राजवर्धन नाईक.
आजच्या या इचलकरंजीमध्ये होत असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय देवाभाऊ, आज या ठिकाणी येऊन आपल्याला संबोधित केले त्या पद्धतीने या ठिकाणी.